नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ही चर्चेत राहणारी मालिका सध्या नयनाचा खोटेपणा उघड पडल्यामुळे ही मालिका गाजते. कलेने स्वतःचा खरेपणा सिद्ध करून सगळ्यांची मनं जिंकली आहेत. यातच आता मालिकेतील नवा ट्विस्ट पाहून प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. तर संपूर्ण मालिकेची वाट लावली, काय ही फालतूगिरी बंद करा आत्ताच्या आत्ता, अशा कमेंट्स देखील केल्या आहे. नवीन ट्विस्ट असा आहे की कला नयनाला खेचत घरी घेऊन येते. आधी खोटेपणा करायचा आणि मग जीव द्यायचा प्रयत्न करायचा असं म्हणत ती नयनाला सगळ्यांची माफी मागायला सांगते आणि नयना सगळ्यांची माफी देखील मागते. पण अद्वैत नयनाला कलेचीही माफी मागायला सांगतो. मालिकेतील ट्विस्ट पाहून प्रेक्षक संतापले आहेत. नयनाचा खोटेपणा उघड झाल्यानंतर आता तिला चांदेकर बाहेर काढतील असा अनेक जणांचा अंदाज होता, पण तसं न झाल्यामुळे अनेकांचा हिरमोड झाला आहे. एकाने या प्रोमोवर वाट लावली आहे मालिकेची स्टार प्रवाहने, वेल डन Star Pravah, Nayana ही आधीची चांगली होती. तर एकाने जुनी नयनाच चांगली होती, तिला परत आणा अशी मागणी केली आहे. तर एकाने तिला परत घरात का घेतलं असा प्रश्न देखील विचारला आहे. तर स्टार प्रवाहच्या सर्वच सिरियल फालतू आहे अशा कमेंट्स देखील केलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा.